नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, परब्रह्म परमेश्वर सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचे अंतरंग शिष्य श्री आनंदनाथ महाराजांनी श्री स्वामींच्या प्रेरणेने रचिलेले दिव्य श्री स्वामी चरित्र स्तोत्र आपल्यासमोर प्रस्तुत करीत आहोत. श्री आनंदनाथ महाराजांचे नातू श्री गुरुनाथ बुवा यांच्या नित्य उपासनेत त्यांच्याच आजोबांनी रचलेले श्री स्वामी चरित्र स्तोत्र आणि गुरुस्तवन स्तोत्र आवर्जून असायचे. ते प्रत्येक भक्ताला हक्काने ही दोन स्तोत्रे म्हणायला सांगत आणि स्तोत्रांच्या दिव्य अनुभूतीसुद्धा भक्तांना आल्या आहेत. श्री अण्णांची आजी म्हणजेच श्री आनंदनाथ महाराजांची पत्नी गंगूबाई नेहमी सांगत असे की गुरुस्तवनमध्ये एवढी ताकद आहे की ते मेलेल्या माणसाला पण जिवंत करेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत श्री स्वामी चरित्र स्तोत्र व गुरुस्तवन स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी चरित्र स्तोत्र प्रारंभ. आदि नमो श्री सद्गुरुनाथा भक्तवत्सल कृपावंता, तुझ वाचून या जगी त्राता अन्य आता नसेची. अवतार घेतला समर्थ नामशोभे कृपावंत, पाप जाळूनिया सत्य भार उतरिला जगतीचा. मूळ स्वरूप निर्गुण निराकार नित्य ध्यान, अघटित लीला करुणी जाण तारिले जना कौतुके. म्हणून नमन तुझे पायी तुझविण अन्य दाता नाही, विश्वव्यापक तूच पाही ध्याती हृदयी साधुजन. रूपारूपासी वेगळा गुणगुणाच्या निराळा, परी अघटित जगी कळा सूत्र हाती वागवित. स्वस्वरूपी निपुण सादर कराया जगती पालन, स्वामी नाम सगुण उद्धरा कारण धरियेले. तो दिगंबर वेश द्वैत रहित दत्त दिगंबर हाची सत्य, भार उतरावया यथार्थ कलियुगी समर्थ अवतरला. दीनजनांची या पोटी पाप जाळूनी तारी संकटी, नामजयाचे धरिता कंठी मग सृष्टी भय नाही. ओम आदि स्वरूप रूपा ओंकार निर्गुण रूपा, जगव्याप्य व्यापक कौतुका दाखविता सखा तुची खरा. कोण करील तुझी स्तुती शेष शिणला निश्चिती, तेथे मानव बापुडे किती अल्पमती निर्धारे. सुख करा स्वामी राया भक्तवत्सल्ला करुणालया, जगतारक तुझ्या पाया नमन माझे सर्वदा. मी अन्यायी थोर परितु कृपेचा सागर, जगतारावया निर्धार सगुण अवतार धरियेला.
जय जयाजी गुरुनाथा भक्तवत्सल्ला समर्था, तुझ वाचुनी अन्यत्राता मज आता पाहता नसेची. सर्व सुख सगुण अवतारहाची पूर्ण ब्रह्म जाण, जगतारावया कारण अवतार जाण धरियेला. अनंत ब्रह्मांडाचा नायक तुची सखा माझा देख, तुझ वाचुनी अन्य कौतुक नको नको मजलागी. कैसे करावी तुझी स्तुती हे मी नेणे बा निश्चिती, चरणी जडो तुझ्या प्रीती ऐसे आता करावे. दीनदयाळा गुरुराया भावे वंदिले तुझ्या पाया, सोडिली समूळ मोहाची माया आता मज वाया दौडू नको. हे स्तोत्र तुझे लघुस्थिती तुची बोलविता निश्चिती, भक्त तारावया गुरुमूर्ती अवतार स्थिती दाविली. दीनवत्सल्ला स्वामीराया अगाध तेजा करुणालया, अघटित जगती तव माया लीला कौतुक निर्धार. निरंजन स्वरूप रूपा विश्वरूपा आदिरूपा, अक्कलकोटी दाऊनी कौतुका जगसुखा राहिला. अक्कलकोटी जरी जन अवचित कोणी जाता जाण, उद्धारतया कारण स्वामी कृपे होय खरा. अवधूत वेश निर्धारी निर्गुण निराकारी, तेज पाहता थरारी काळपोटी बापुडा. वेदी रूप वर्णिले निर्धार तैसी लीला दाविली सहाकार, विश्व विश्वंभर गुरुवर सद्गुरुनाथ स्वामी माझा. चरण पाहता सुकुमार कैसे पूजावे निर्धार, ठेवूनी प्रेम गादीवर सत्य सादर पूजावे. प्रेम गंगा यमुना सरस्वती सिंधू कावेरी भागीरथी, तयासी प्रार्थावे निश्चिती स्नानालागी समर्थाच्या. मन कलश घेऊनी निर्धार प्रेम गंगा जलसागर, स्नान घालूनी उत्तरोत्तर पूजन प्रकार करावा. आवडी अक्षता निर्धारी सुमन संगती घेऊनी वरी, सद्गुरुनाथ पूजावा अंतरी प्रेमभरी होऊनिया. भक्तीची ती जाण वरी नामाचा चंदन, शांती केशर मिळवून गंध अर्चन समर्थांचे. क्षमा धूप दीप निर्धारी प्रेम नैवेद्यवरी, भावे समर्पोनी निर्धारी सद्गदित अंतरी होऊनिया. क्रोध कापूर जाळावा प्रेमे स्वामी आळवावा, आवडीचा तो ध्यानी पहावा शुद्ध चित्त करुणिया. ऐसी पूजा झालियावरी मग प्रार्थावा निजांतरी, हृदयी उठती प्रेम लहरी ऐशा परी आळवावा. जय जयाजी गुरुराया जय जयाजी करुणालया, भक्ता दाऊनिया पाया भवभया निवारिले. जय जयाजी अनंतरूपा जय जयाजी आदिरूपा, चुकवा चुकवा जन्मखेपा मार्ग सोपा दाऊनिया. जय जयाजी त्रिगुणा जय जयाजी अवतार सगुणा, पुरवावया मनकामना जनिवनी फिरियेला.
जय जयाजी दिगंबरा, जय जयाजी सर्वेश्वरा, मज सांभाळ लेकरा, तुझविण आसरा नाही नाही. जय जयाजी समर्था, स्वामी राया कृपावंता, तुझविण आम्हा त्राता नाही नाही जगत्रयी. शुद्ध तेजा तेजरूपा, दिव्य स्वस्वरूपा, चुकवा चुकवा जन्मखेपा, आदिरूपा जगद्गुरु. जय जयाजी अघटित स्वरूपा, निर्गुण सगुण रूपा, सच्चिदानंद जगद्गुरु. जय जयाजी त्रिगुणरहिता, जय जयाजी त्रिदोषहारका, जय जयाजी ब्रह्मांड नायका, निजभक्त सख्या स्वामीराया. जय जयाजी दत्तात्रेया, जय जयाजी करुणालया, जय जयाजी विश्वमाया, संशय भयहारका स्वामीराया. जय जयाजी आनंदविलासा, जय जयाजी पापतमनाशा, जय जयाजी अवधूतवेशा, भवभयपाश निवारका. जय जयाजी निजभक्त पालका, जय जयाजी विश्वव्यापका, निजदासासी सखा, कलियुगी देखा तू एक. जय जयाजी विराट स्वरूपा, जय जयाजी आदिरूप रूपा, जय जयाजी विश्वव्याप्य व्यापका, मायबापा गुरुराया. त्रिलोकी तू समर्थ, अवतार तुझाची यथार्थ, तारक भक्तांलागी सत्य, दैवी रूप दाऊनी. तू पूर्ण ब्रह्म जाण, निर्विकार निर्गुण, निरंजनी सदा ध्यान, लीला कौतुक दाविले. तेज पाहता थरारे, कलिमनी सदा झुरे, विश्वव्यापक व्यापुनी उरे, तारक खरे पतितासी. तुझ विण आणिक आधार नाही, कलियुगी दुजा आम्हा पाही, सद्गुरुनाथ तुची खरा तोही, अवतार रूपे नटलासी. लीला दाविली अगाध, शेषान करवे त्याचा शोध, जे तुम्ही केले विविध, ज्ञानरूपे जाणविले. अक्कलकोट महापुरी, वास केला निर्धारी, पवित्र क्षेत्र करुणितारी, पाय ठेवूनी जगतासी. तरी जनी सत्य आता, अक्कलकोटी जावे तत्वता, हित साधावया यथार्थ, पवित्र भूमी पै केली. हे वचन निर्धार, समर्थांचे असे साचार, बोल बोलविता उत्तर, स्वामी माझा निर्धारी. अक्कलकोटी करिता अनुष्ठान, हे स्तोत्र वाचिता एक मास तेरा दिन, शुद्ध चित्त करून ध्यान सदा समर्थांचे. भिक्षान्न निर्धारी, पवित्र राहे सदा अंतरी, षण्मास वाचिता तरी महाव्याधी दूर होय. एक संवत्सर अनुष्ठान, वटछायेसी करिता जाण, तयासी होईल पुत्र संतान, वचन सत्य समर्थांचे. तेरा मासी जोडे धन, चतुर्दश मासी लक्ष्मीवंत जाण, प्रेमभावे करिता अनुष्ठान, सत्यवचन निर्धार. वटपूजा आवडी पूर्ण, तेथेची पादुका स्थापून, प्रेमभावे करिता अनुष्ठान, मनोरथ पूर्ण होतील. कलियुगी तारक निर्धारी, स्वामी माझा सगुण अवतारी, जगतारावया निर्धारी, सृष्टीवरी पय्याला. तरी सादर सादर मन, ठेवूनी वंदा आता चरण, पुढे न मिळे ऐसे निधान, मायाबंधन तोडावया. नाम घेता निर्धारी स्वामी माझा कैवारी, भवा माझी पार करी, वचन निर्धारी सत्य हो. आनंद म्हणे तरी आता स्वामी रायाजी समर्था, भक्तवत्सला कृपावंता, वाचिता जगव्यथा चुकवावी. हाच देऊनी प्रथमवर भक्तिपंथ वाढवावा निर्धार, आणिक काही मागणे साचार, तुझपाशी दयाळा. परोपकार हाची एक, तुझ्या नामे तारावे लोक, आणिक मागणे ते कौतुक, नाही नाही सर्वथा. विश्वविश्वाकारी विश्वरूप तुची निर्धारी, चालविता तुझवीण तरी, कोण आहे दयाळा. तुची सर्व सुखदायक, तुची कृपा नायक, तुझ वाचुनी जगा तारक, नाही कोणी सर्वथा. आता न करी निष्ठुर चित्ता, माय जाणे बालकाची व्यथा, तुझ वांचुनी अन्य सर्वथा, माय दुजी न जाणो. तुची माता पिता सर्वेश्वरू, जगतारक जगद्गुरु, नको नको अवेरू लेकरू, दीना उदारू तू एक. दीनदयाघन नाम तुमचे असे हो उत्तम, जगतारावया कारण स्वामी समर्थ धरियेले. महापूर बोरी पायी उतरला, मैदारगीहुनी येता सोहळा देखिला, अक्कलकोटस्थ जनी डोळा पाहिला, अघटित लीला समर्थांची. प्रेम उंदीर सजीव केला, मुक्यासी वाचा देऊनी बोलविला, अंधासी रत्ने पारखविला, अघटित लीला जगी तुझी. अघटित केले चमत्कार, किती लिहावे साचार, ग्रंथ वाढेल निर्धार, या भेणे सादर लेखणी आवरिली. स्वामी चरित्र ग्रंथ निर्धार, पुढे स्वामी राज बोलविल सादर, भक्त तारावया निर्धार, कलिजोर मोडोनिया. म्हणून या आता लघुचरित्र, स्वामी नाम नामाचे स्तोत्र, जगतारावया पवित्र, लघुस्तोत्र वर्णिले. अक्कलकोटी बहुलीला, जाणे दाखविले अघटित कळा, कोटी मदन मदनाचा पुतळा, स्वरूपी जयाच्या तुळेना. बहुवर्षे एक भूमी वस्ती, एक विचार एक स्थिती, अघटित रूप ते निश्चिती, जगता लागी तारावया. हे निर्जीव पाटावरी, पादुका उठल्या कली माझारी, अजूनी भुली कैशी जगांतरी, तरणोपाया चुकती हे. नाम घेता प्रेम भरी, हृदय शुद्ध आधी करी, दया ठेवूनी अंतरी, वाच निर्धारी स्वामी लिले. स्वामी पादुका पूजन, नामस्तोत्र भजन, तेणे वंश उद्धरे जाण, कली माझारी निर्धार. म्हणून या आता स्वामी नाम आठवावे सर्वथा, तयाविनत अन्य वार्ता तारक नाही जगात. आहा सुंदर स्वरूप निधान, आहा भक्तवत्सल्य अगम्य ध्यान, सचिदानंद आनंद घन, स्वामी माझा दयाळू. या प्रपंच मोहाचे काठी, बुडोन या जातारे निकटी, तुम्हा तरावया सुलभ गोष्टी, स्वामी नाम पोटी धरा. स्वामी नामाचा प्रताप, पाप जाळूनी करी राख, अपूर्व दाविले कौतुक, कलिमाजी तरावया.
तरी आता शुद्ध करुनी मन, हेची जाण संध्या स्नान, दया क्षमा शांतीपूर्ण गुणवर्णन समर्थांचे. खोट्याचा जाणूनी पसारा, तोडी तोडी मायेच्या व्यवहारा, न भुले ह्या दुर्गतीच्या बाजारा, मोह पसारा दूर करोनी. मूळ बिंदू हा प्रमाण, तेथोनी वाढविता कोण, कोणी केले हो रक्षण, पीडा लागी जाणपा. कैची माया कैसा मोह, कोठे आहे तुझा ठाव, तो आधी शोधुनी पहा हो, भुलू नको मानवा. मूळ बिंदू रूप प्रमाण, देह झाला बीजा कारण, वाढवोनी करचरण, दीनानाथे अर्पिले. तेथे झाली जीवशिवाची वस्ती, तीन गुण गुणांची प्राप्ती, सहा विकारांची स्थिती, माये संगती खेळोनिया. दया क्षमा शांती विचार, विवेक ज्ञान जागृती सार, अविद्येची गती निर्धार, सोडोनी भवपार करीतसे. धरिता स्वामी नामाची आवडी, घेता भवा माझी घाली उडी, नेओनी भक्ता पैलथडी, पार करी दयाळू. नाम जगी तारक, काय सांगू नामाचे कौतुक, नामे तारिले किती एक, महापापी कलियुगी. नाम घेता संकट हरे, वारी केल्या पापसरे, सेवा करिता भवांत तरे, चुकती फेरे चौऱ्याऐंशीचे. अक्कल कोटी न जाता तरी, वटछायेसी अनुष्ठान करी, तयांसी तारक निर्धारी, दृष्टांत रूपे स्वामी माझा. स्वामींची मूर्ती मनोहर, प्रेमे घेऊनी अयन्यावर, भावे मांडोनी गादीवर, पूजन करावे प्रेमभावे. भजन पूजनाच्या रीती, कली माझी जग उद्धरती, प्रेमे ठेवूनी या चित्ती, स्वामी कृपामूर्ती आठवावा. कायन करी श्री गुरुनाथ, सत्य होती शरणागत, भक्ततारक अवतार समर्थ, कलियुगी यथार्थ अवतरला. विश्वव्यापक विश्वंभरू, त्यासी कैची समाधी निर्धारू, जगी जगप्रकार दाखवणे साचारू, लीला थोरू समर्थांची. द्वैत नाही तीळभरी, आशा कैची अंतरी, योगमाया दौडिली दुरी, अवतार निर्धारी स्वामी माझा. भक्तांकारणे अक्कल कोटी, वास केला हो निकटी, पाय दाऊन या सृष्टी, पतित उद्धार करविला. अघटित कळा अघटित लीला, पूर्ण तेज तेजाचा पुतळा, अगम्य ज्याची अवतार लीला, कलीचा सोहळा मोडावया. तरी नामाची संगती, प्रेम ठेवूनी सदाचित्ती, स्वामी आठवा दिवस रात्री, भवा माझी तरावया. स्वामी नामाचा सोहळा, धाक पडे कलिकाळा, निजदासासी सांभाळी वेळोवेळा, अवतार सोहळा करुनिया. कली माझी तारक, भक्तासी एकची नाम देख, स्वामी रायाविण कौतुक, आणि नको सर्वथा. स्वामी नामाचे कीर्तन, सप्रेमे पादुका पूजन, करिता कलिमाजी जाण, जन उद्धरे निर्धारे. स्वामी पंथ तारक, भवनाशील हा सत्य देख, कलिमाजी जगतारक, परमसुखदायक उद्भवला. म्हणून जनी आपुल्या हिता, शरण जावे श्री गुरुनाथा, मुखी धरोनी स्वामी वार्ता, जन्मव्यथा चुकवावी.
ऐसी भुललिया सोय, पुढे नाही रे उपाय, भवाचा हा भय दूर कराया निर्धारी. तरी सुंदर मानवाची काया, नेओनी लावा स्वामी पाया, सुखे निवारा भवभया, मोहमाया तोडोनिया. समर्थे दिदले अभयवचन, जो हे स्तोत्र करील पठण, तयाचे मनोरथ पूर्ण होतील जाण मजकृपे. येथे धरिता संशय, तयासी भवामाजी भय, पुढे नाही एशी सोय, सत्य सत्य त्रिवाचा. हे लघुस्तोत्र समर्थांचे, मनोभावे करिता पठण याचे, अर्थपूर्ण होतील अर्थिकांचे, परमार्थकांसी मोक्षपद. आनंद म्हणे तरी आता स्वामीचरणी ठेवूनी प्रीती सर्वथा, प्रेमभावे स्तोत्र गाता, मोक्ष हाता येईल. इति श्री स्वामी प्रार्थना स्तोत्र हे जगतारक पवित्र, जपा माझी महामंत्र, अर्थ सादर पुरवावया.